शेतकरी मित्रांनो नमस्कार. काय तुम्हाला काँग्रेस गवत म्हणजेच गाजर गवतचं निराकरण करायचं आहे का? बरेचसे शेतकरी या गवतापासून त्रासलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये जबरदस्त कॉम्बिनेशन सांगणार आहोत, तरी व्हिडिओ नक्कीच सेव्ह करून घ्या. तुम्ही इकडे पाहू शकता शेतकरी मित्रांनो, इकडे मी त्याच कॉम्बिनेशनचा वापर केला होता. कशा पद्धतीनं जे काही आपलं काँग्रेस गवत आहे ते पूर्णपणे भाजलेलं आपल्याला पाहायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, आपण इकडेही तोच कॉम्बिनेशन घेणार आहोत. तर आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे UPL कंपनीचं सिप पॉवर 1 लिटर किंवा यामध्ये आपण क्लेविंगो सिजंटा कंपनीचं 1 लिटर या पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला 10 ml सुमीमॅक्सची एक बॉटल टाकायची आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे काही आपलं पंप आहे 20 लिटरचं की 15 लिटरचं, तर 15 लिटरच्या पंपामध्ये आपल्याला ते कॉम्बिनेशन आणि जे काही आपलं धुऱ्यावर बांध्यावर जे काही आपलं काँग्रेस गवत आहे किंवा गाजर गवत आहे, आपल्याला त्याच्यावर त्याची फवारणी करायची आहे. अवघ्या काही दिवसातच शेतकरी मित्रांनो तुम्हाला अशा पद्धतीनं रिझल्ट आलेला पाहायला मिळणार आहे. आणि नक्की शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा कॉम्बिनेशन वापर करा, तुम्हाला 100% चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला पाहायला मिळेल. यासोबत सोबतच अन्य जे काही गवत आहे तुम्हाला त्याच्या देखील चांगल्या पद्धतीनं निराकरण झालेलं पाहायला मिळणार आहे. तरी हा कॉम्बिनेशन नक्कीच वापरा, व्हिडिओला सेव्ह करा, व्हिडिओला शेअर करून द्या, तुम्हाला चांगला चांगला फायदा तिकडून झालेला पाहायला मिळेल. धन्यवाद.